आज आपण या व्हिडिओ मध्ये सर्व बँकेच्या ग्राहकांसाठी आणि आधार कार्ड वापरकर्त्यांसाठी एक चांगली व दिलासादायक बातमी देणार आहोत तरी आपण ही महत्वपूर्ण जाणून घेण्याकरिता हा महत्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो मागील काही दिवसांपासून आर बी आय म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने खातेधारकांसाठी अनेक नवनवीन सुविधा सुरू केल्या आहेत अशातच आता इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने ऑनलाईन आधार एटीएम म्हणजेच एई पी -E एस सुविधा सुरू केली आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने सोशल मीडियावर केलेल्या पोस्ट नुसार जर का तुम्हाला अचानक पैसे काढण्याची गरज पडली आणि तुमच्याकडे बँकेत आणि एटीएम वर जाण्यासाठी वेळ नसेल तर आता तुम्ही इंडिया पोस्ट पेमेंट बँकेच्या आधार एटीएम सेवेचा म्हणजेच एईपीएस पी -E एस सेवेचा लाभ घेऊन कुठेही न जाता घर बसल्या सहज पैसे काढू शकता ही पेमेंट सुविधा पूर्णपणे आधार कार्ड आधारित आहे -P -P मंजेज, इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने ऑनलाईन आधार एटीएम सेवा सुरू केल्यामुळे ग्राहकांना आता बँक खात्यातून पैसे काढण्यासाठी एटीएम ला किंवा बँकेला वारंवार जाण्याची गरज राहणार नाही कारण आता पैसे इंडिया पोस्ट बँकेद्वारे घरपोच मिळणार आहेत ई पी -E एस म्हणजेच आधार इनेबल्ड पेमेंट सिस्टीम याद्वारे कोणताही ग्राहक आपल्या बायोमॅट्रिक्स चा वापर करून आधार कार्ड लिंक असलेल्या खात्यातून घर बसल्या सहज पैसे काढू शकतो म्हणजेच ओळखीची पूर्ण पडताळणी होताच पोस्टमन तुम्हाला घरपोच पोस्ट पैसे आणून देईल हे पैसे नंतर त्या ग्राहकांच्या खात्यातून कापले जातील महत्वाचे म्हणजे या सुविधेद्वारे तुम्ही बँक बँक खात्यातील शिल्लक तपासू शकता म्हणजे तुमच्या बॅलन्स घेऊ शकता, शकता। याशिवाय तुम्ही पैसे पाठवू शकता आधार ते आधार फंड ट्रान्सफर देखील करू शकता या सेवेचा घरबसल्या लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रथम आय पी पी बी च्या अधिकृत वेबसाईट वर जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागेल म्हणजेच या साठी नोंदणी करणे अत्यंत आवश्यक आहे इंडिया पोस्ट पेमेंट बँकेने अलीकडेच सोमवार एप्रिल रोजी आपल्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून याबाबतची माहिती सर्व बँक ग्राहकांना व नागरिकांना दिली आहे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार खूप खूप धन्यवाद जय महाराष्ट्र